ह्या पद्धतीने जर तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी बनवली ना तर जो न खाणार आहे ना, दुधी भोपळा बघूनच नाक मुरडतो, तोही खाईल. इतकी छान आणि एकदम साध्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे मी. आमच्या घरात तर सगळ्यांनाच आवडते, मलाही फार आवडते. तर आता आपण ही रेसिपी बघणारच आहोत, पण त्याच्या आधी तुम्ही जो माझ्या कालच्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला ना दाल ढोकलीच्या, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तर आता आपण बघूयाच ही दाल ढोक सॉरी बघितलं ना, त्या दाल ढोकलीची टेस्ट अजून काही माझ्या जिभेवरून जात नाही आहे, तर तिचीच सतत आठवण येते. तर ते आता जाऊ द्या, आता आपण हे बघूया ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे. तर त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन असेल तिथे प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ पडतील त्या त्या वेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर लाईक करत जा आणि एक छानशी अशी कमेंट पण टाकत जा. तर आता आपण बघूयात ही भाजी मी कशा पद्धतीने बनवलेली आहे. तर दुधी भोपळ्याच्या भाजीसाठी हा मी एकदम छानसा कवळा कवळा दुधी घेतलेला आहे आणि त्याचे सगळे वरचे साल आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्याचे छान असे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत, एकदम लहान नाही करायचे आहेत, कारण जे शिजले ना मग त्याचा पूर्ण गाळ होईल हा, कारण हा कवळा दुधी घेतला आहे मी. तर हे ह्याप्रमाणेच असे तुकडे ह्याचे करून घ्यायचे. तर आता आपण ह्याच्यासाठी ही चणा डाळ आहे ना ती मी अर्धा तास भिजत ठेवलेली. हे लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, दोन टोमॅटो घेतलेत, कांदा घेतला आहे आणि थोडा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या आणि फोडणीसाठी आपण दोन सुक्या लाल मिरच्याही घेतल्या. आता हे लसूण आहेत ना ते आपल्याला असं ओबडधोबड ठेचून घ्यायचे आहेत. तर आता आपण ही डायरेक्ट भाजी कुकरला करणार आहोत. तर एक कुकरमध्ये आपण तेल घेतलं, तेल गरम झाल्यावर आपण राईची फोडणी देणार आहोत. राई तडतडली की लगेच जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की लगेच आपल्याला जे आपण कुटून घेतलेले छान भरपूर असे लसूण होते तेही या फोडणीमध्ये आपण टाकून मस्तपैकी आपण ह्याला फ्राय करून घ्यायचे. लसणाची टेस्ट काय खूप छानच लागते या भाजीला. तर आता लसूण आपले मस्तपैकी असे परतवून झालेत. तर आता आपण ह्या ज्या दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या त्याचे दोन असे तुकडे करून हे तेलामध्ये टाकायचे. तर आपण छान अशा परतवून घ्यायच्यात आणि मग जो आपण कांदा कापून घेतलेला बारीकसा तो या तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर हा कांदा परतून झाल्यावर ज्या दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या त्याही टाकायच्या आणि कढीपत्ताही टाकून आपण छान असं परतवून घ्यायचं. तर आता ह्याच्या पुढे आपण बघूयाच.
हे छान परतवून झालं की थोडीशी ते ना कोथिंबीरही टाकायची, म्हणजे भाजीला स्मेल खूप छान येते आणि टेस्टही येते. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. तर मी अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च, एक चमचा मी कांदा लसूण मसाला, हे सगळं परतवून घेतलं. छानसं असं परतवून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांचा वासही छान येतो. आणि धने जिरे पूड आपण अर्धा चमचाच टाकली आहे. आता हे सगळं आपलं परतवून झाल्यावर जे आपण टोमॅटो कापलेले बारीक बारीक ते पण टाकून घ्यायचे आहेत आणि तेही छान असे सॉफ्ट होईपर्यंत परतवायचे आहेत. आता जी चणा डाळ आपण भिजत घातलेली तीही याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि तीही छान अशी परतवून घ्यायची आहे. आता हे सगळं परतवून झाल्यानंतर शेवटी आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता मीठ टाकलं, मीठ टाकल्यावर परत एकदा मिक्स करायचे आणि जे आपण दुधी भोपळ्याचे कापून घेतलेला दुधी भोपळा तोही ह्याच्यामध्ये टाकून छान असा परतवून घ्यायचा. आपल्याला ही भाजी डायरेक्ट कुकरलाच करायची आहे, म्हणजे झंझट नाही आहे सारखं बघण्याची. एका शिट्टीमध्ये ही भाजी खूप छान सॉफ्ट होते, मस्त बनते, चणा डाळही शिजली जाते. पण त्याच्या आधी चणा डाळ तुम्हाला अर्धा तास भिजत ठेवावी लागेल. हां, आता हे सगळं झालेलं आहे. तर आता आपण हे गरम पाणी टाकणार आहोत. थोडंसं अर्धा ग्लास मी गरम पाणी टाकलेलं आहे. आणि आता हे छान मिक्स करून झालं की आपण मस्तपैकी कुकरचं झाकण लावायचं आणि भाजी बनायची वाट बघायची. तर हे सगळं मिक्स करून घेतलं मी, छान असं सगळं मिक्स करायचं, म्हणजे सगळे मसाले, सगळं मीठ सगळे भाजीला लागतील, एकजीव होणार. आता आता थोडीशी पाण्याला उकळी आली की आपण हे याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाली की आपल्याला लगेच कुकरचं झाकण लावून शिट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. आता मस्तपैकी आपली ही भाजी तयार झालेली आहे, गरमागरम दुधी भोपळ्याची भाजी. ज्याला कोणाला आवडत नसेल ना तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्ही रोज रोज बनवाल अशी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट पण टाका. तर आपण आता पुढच्या रेसिपीला भेटूया. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा.